काश्मीरमधील अतिरेक्यांना मदत करणाऱ्यांविरोधात राष्ट्रीय तपास यंत्रणेनं छापे टाकलेले आहेत आणि आतापर्यंतची ही सर्वात मोठी कारवाई आहे. एनआयएनं एकाच वेळी बत्तीस ठिकाणांवर छापे टाकलेले आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्यासह गेल्या एक वर्षात घडलेल्या सर्व दहशतवादी घटनांमध्ये अतिरेकी मदत करणाऱ्याची भूमिका खूप मोठी असल्याचं उघड झालंय. राष्ट्रीय तपास यंत्रणेनं या आधारे पुरावे गोळा केले आणि आजचा छापा टाकला. दहशतवाद्यांना मदत करणाऱ्या अतिरेकी मदत करणाऱ्या विरोधात राष्ट्रीय तपास यंत्रणेनं केलेली ही मोठी कारवाई आहे. लष्कर, जैश, हिजबुल आणि टीआरएफच्या अतिरेकी मदत करणाऱ्या लपण्याच्या ठिकाणांवर छापे टाकले जात आहेत. तर एनआयएच्या सूत्रानुसार ज्यांच्या लपण्याच्या ठिकाणांवर आज छापे टाकले जात आहेत ते पहलगाम दहशतवादी हल्ल्याशी देखील जोडलेले आहेत. तर काश्मीरमध्ये एनआयएकडून ही छापेमारी सुरू करण्यात आलेली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यासंदर्भातली ही छापेमारी आहे. सर्व दहशतवादी घटनांमध्ये अतिरेकींना मदत करण्याची भूमिका खूप मोठी असल्याचं उघड झालंय आणि राष्ट्रीय तपास यंत्रणेनं या आधारे पुरावे गोळा केलेत आणि आजचे छापे टाकलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, काश्मीरमध्ये एनआयएकडून ही छापेमारी सुरू करण्यात आलेली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यासंदर्भातली ही छापेमारी असल्याचं बोललं जातंय, काय अपडेट?
बरोबर आहे. खास करून जर बघितलं ज्या पद्धतीने माहिती मिळते की साधारणतः जम्मू काश्मीरमधील या साधारणतः बत्तीस ठिकाणी सध्या हे छापे मारले जात आहे. महत्वाचं म्हणजे जर बघितलं या सगळ्या पार्श्वभूमीवरती अत्यंत महत्वाचे हे आहे की ही जी छापेमारी चालू आहे हे ग्राउंड वर्कर्स जे आहे ज्यांनी पहलगाम हल्ला आणि दहशतवादी जे आहेत यानंतर जर बघितलं तर अनेक अतिरेक्यांना ग्राउंड लेवलवरती मदत करणारे हे अतिरेकी आज आहेत आणि या अतिरेक्यांना खास करून जमिनीवरती जर बघितलं त्यांना विविध प्रकारची माहिती देणे, रोडमॅप सांगणे, सोबतच जर बघितलं आपण तर तिथल्या लोकल म्हणजे स्थानिक जे नागरिक असतात त्यांच्या संदर्भातली माहिती देणे, कशा पद्धतीने त्यांना कुठून मदत मिळू शकते या संदर्भातील देखील माहिती देणे, या सगळ्या हे सगळं काम जे आहे ते ग्राउंड वर्कर करत असतात. आणि साधारणतः हे ग्राउंड वर्कर जे असतात हे दहशतवादी संबंधित असतात, पण ते कुठल्याही दहशतवादी संघटनेमध्ये सहभागी नसतात. लष्कर ए तोयबा असो, लष्कर ए मुजाहिद्दीन असो किंवा लष्कर इतरही जैश ए मोहम्मद असो, यासारख्या दहशतवादी संघटनांना ते मदत करत असतात. अशा या संदर्भात माहिती पुढे आल्यानंतर एनआयएने एक मोठी कारवाई सुरू केलेली आहे. खास करून सध्या बत्तीस ठिकाणी ही सध्या जर बघितलं तर ही सध्या कारवाई सुरू आहे. तिथे छापे टाकले गेले आहे. जवळपास शंभर जणांना ताब्यात देखील घेण्यात आलेलं आहे आणि यांच्याकडून जी माहिती आलेली आहे त्याच्या आधारावरती ही संपूर्ण यंत्रणा नेस्तनाबूत करण्यासाठी जम्मू काश्मीर पोलीस आणि त्यानंतर एनआयए च्या माध्यमातून ही मोठी कारवाई सध्या सुरू आहे.
ठीक आहे प्रशांत, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.
एलओसी ओलांडून पाकिस्तानात जाणाऱ्या सुनीता या महिलेच्या मोबाईलच्या तपासणीतून धक्कादायक बाब समोर आली आहे. तिच्या मोबाईलमधून दोन संशयास्पद पाकिस्तानी ॲप आढळलेले आहेत. सुनीता काही दिवस पाकिस्तानी रेंजर्सच्या ताब्यात होती आणि त्यामुळे ते ॲप पाकिस्तानी एजन्सीनं इन्स्टॉल केले का याची सखोल फॉरेन्सिक तपासणी सुरू आहे. सायबर तज्ज्ञांनी तिचे चॅट्स रिकव्हर केलेले आहेत. त्यात तिनं काही पाकिस्तानी नागरिकांसोबत जेमस्टोनच्या व्यवसायाचा मुद्दा काढून बोलणं सुरू केल्याचं स्पष्ट झालंय. तर सुनीता चौदा मे रोजी नियंत्रण रेषा ओलांडून पाकिस्तानी हद्दीमध्ये घुसली. ती गिलगिटमध्ये पाकिस्तानी नागरिक जुल्फिकारला भेटणार होती. याआधी तिला पाकिस्तानी रेंजर्सनं पकडलं होतं आणि चौकशीनंतर तिला बीएसएफच्या ताब्यात देण्यात आलं. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, सुनीता जामगडेच्या मोबाईलमध्ये काही संशयास्पद पाकिस्तानी ॲप आढळले असल्याचं कळतंय. काय अपडेट आतापर्यंत चौकशीमध्ये काय काय समोर आलंय?
नक्कीच सुनीता जामगडेंना ज्यावेळी एलओसी क्रॉस करून पाकिस्तानमध्ये गेली त्यावेळी ती पाकिस्तानी एजन्सीच्या ताब्यात तब्बल नऊ दिवस होती आणि या नऊ दिवसांमध्ये जे आहे ते पाकिस्तानी एजन्सीकडून जे आहे ते सुनीताची चौकशी करण्यात आली आणि ज्यावेळी पाकिस्तानी एजन्सीनं सुनीताला भारताकडं हस्तांतरित केलं त्यावेळी तिचा मोबाईल देखील जो आहे तो परत देण्यात आला होता. त्यामुळं त्या पोलीस नागपूर पोलिसांनी ज्यावेळी या सगळ्या मोबाईलची तपासणी केली त्यावेळी त्या मोबाईलमध्ये जे आहेत त्या दोन संशयास्पद ॲप ज्या आहेत त्या आढळून आलेल्या आहेत आणि त्या ॲप अशा आहेत ज्या साधारणपणे भारतामध्ये वापरल्या जात नाही. त्यामुळं नागपूर पोलिसांना या सगळ्या बाबतीत संशय आहे की या ॲप पाकिस्तानच्या सुरक्षा यंत्रणांनी तिच्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलेल्या असाव्या आणि जर त्या ॲप हाताळल्या गेल्या तर बहुतेक देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं जो आहे तो धोका निर्माण होऊ शकतो आणि याची खबरदारी घेण्यासाठी म्हणून नागपूर पोलिसांना हा मोबाईल आणि या ॲप ज्या आहेत त्या फॉरेन्सिक चाचणीसाठी पाठविण्यात आलेल्या आहेत. या फॉरेन्सिक चाचणीमधनं या ॲप नेमक्या कोणी डाउनलोड केलेल्या आहेत, त्या सुरक्षेविषयी धोकादायक आहेत का, या सगळ्या बाबतीतली माहिती जी आहे ती येणार आहेत. कारण पाकिस्तानमध्ये नऊ दिवस सुनीताचं वास्तव्य होतं आणि पाकिस्तानच्या सुरक्षा एजन्सीकडे सुनीताचा मोबाईल गेला होता. त्यामुळे हा दाट संशय आहे की या मोबाईलच्या माध्यमातून हेरगिरी झाली असावी किंवा आता त्या ॲप्सच्या माध्यमातून हेरगिरी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागपूर पोलीस जे आहेत ते सावधानतेनं या सगळ्या बाबतीत पुढे जातात आणि या सगळ्या गोष्टीचा फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतर या ॲप नेमक्या काय आहेत, कशासाठी या ॲप त्या मोबाईलमध्ये डाउनलोड करण्यात आलेल्या आहेत हे स्पष्ट होणार आहे.
ठीक आहे उदय, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद.